करायची भीक मागत मागत स्टेशनवर. पण काय झाले होते, सगळे चाहते झाले होते. प्रेमानंद महाराज कोरोनाच्या काळामध्ये प्रयाग धाम करत होते, लाखो फॉलोवर आहेत. प्रेमानंदाचा विचार हृदयात घेतात माणसं, आचरण करतात, कितीतरी घडवले प्रेमानंद महाराज. म्हणून देव समर्थ काय करू शकतात ते राजाचा रंक रंकाचा राजा करू शकतात. काही त्याच्याकडे सर्व सामर्थ्य असल्यामुळं काही करू शकतात. तिसरा प्रश्न विचारला राजानं, देव कधी हसतो? देव म्हणला देव कधी हसतो एक सांग. गोपी ज्यावेळी गोपीपासून लांब जा 2 दिवस, देव गोपीपासून 2 दिवस लांब गेला, विरह सहन झाला नाही, गोपीनं अन्न पाणी सोडून दिलं आणि देवाला काळजी पडली, आता जर नाही गेलं निश्चित पडतील, नाहीतर एक दोन तरी राम नाम सत्य होतील, आता गेलंच पाहिजे. आणि तिथे गेल्या गेल्या लगेच टवटवीत ताज्यापणा त्या गोपी होत होत. म्हणजे ताज्या होत नव्हत्या, होत होत्या हे नवलच नव्हे, पण देव स्मित हास्य करायचा का? कारण एखाद्या वेळी सहन व्हायचं नाही, स्मित हास्यानं टवटवीतपणा निर्माण होईल. गुरु काय देवाचं गुरु म्हणायचे, अरे येतो ते येतो, लेट येतोस आणि वरनं हसतो, काय दिलाय तुझे? अरे मी जर नाही हसलो तर ह्या गुरुची 2 दिवस अन्न पाणी घेतलं नाही, ह्या अशाच पडून राहतील. मी हसल्यामुळे ह्या परत टवटवीत होतात, ताजे होतात माझं रूप पाहण्यासाठी. हे सुंदर रूप असणारं भगवंताचं पाहण्यासाठी, स्मरण करण्यासाठी. मग मी त्यावेळी भक्ता करिता मी हसतो. कुणा करता देव हसतो? भक्ता करता हसतो. चौथा काय प्रश्न आहे की देव कुठे राहतो? तेच अभंगाचं पहिलं चरण सांगितलं, दया क्षमा शांती तेथे देवाची वसती. दया म्हणजे काय? ज्यावेळी